थोडासा कार्यक्रमाचा क्रम बदलून आम्ही दोघंही आधी शुभेच्छा देण्याची दोन कारणं. एक कारण, थोडी आज एका दिवसामध्ये सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई अशी चार शहरं वेगवेगळ्या वाहनाने मला करायची. मग इथून कोल्हापूरपर्यंत बाय रोड जायचं आहे, कोल्हापूरपर्यंत पुणे मुंबईला चार्टर फ्लाईटने जायचं आहे, मुक्काम करून उद्या सकाळी नॉर्मल फ्लाईटने कोल्हापूरला यायचं आहे. वेळेच्या मर्यादा असल्यामुळे शुभेच्छा आम्ही आधी दिल्या की बाकीचा कार्यक्रम थांबणार आहोत, आम्ही सगळेच थांबणार आहोत, पण तो जरा अधिक आटोपशीर होईल. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की अशा प्रकारच्या पुरस्काराच्या कार्यक्रमामध्ये विशेषतः ज्याला पुरस्कार मिळणार असतो आणि त्याचे नातेवाईक, त्यांना तुमच्या भाषणामध्ये काही इंटरेस्ट नसतो. ते एकदा केव्हा माझं नाव घोषित होतं आणि मी पुरस्कार घेतो ह्या ह्याच्या दिशेने असतात आणि तो मिळाल्यानंतर तो मिळाल्याच्या आनंदात असतात. त्यामुळे त्या कार्यक्रमाचा पुरस्कार वितरण झाल्यानंतर बोजवारा उडतो. ज्या कोणाला बोलायचं असतं, खासदार साहेब म्हणाले की नाही, मला तुमची वेळेची धावपळ लक्षात घेता बोलायचं नाही.
इद्रिसजी म्हणाले की नाही, मी एका शिक्षकाचा मुलगा आहे तर मला बोलायचं, असं जे बोलायचं ते मी आधी बोलून घेतलं तर एक पंचवीस टक्के ऐकलं जाईल, ते काही फार बोलणार नाही आम्ही, पण पुरस्कार वितरणानंतर बोललो तर काही पाच टक्के पण ऐकलं जाणार नाही, म्हणून मी आधी बोलण्याचा आग्रह धरला. आज सांगली जिल्हा शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस सव्वीस आणि पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील क्रीडा पुरस्कार तेवीस चोवीस चोवीस पंचवीस दोन वर्षाचे अशा सगळ्या पुरस्कारांच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर आपल्या जिल्ह्याचे खासदार खासदार श्री विशाल पाटीलजी उपस्थित आहेत, विधान परिषदेचे आमदार आणि या अधिवेशनामध्ये तालिका सभापती अशी जबाबदारी यांच्याकडे होती असे आमदार श्री इद्रिस नायकवडी उपस्थित आहेत. व्यासपीठावर मनोज जाधवजी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली, प्रामुख्याने नवीन तरुण आपल्या जिल्ह्याला सी ओ मिळाले आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी मिळालेले आहेत श्री विशाल तेजराव नरवाडे, श्री राजेसाहेब लोंढे शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद, श्री मोहन गायकवाड शिक्षणाधिकारी प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, प्रामुख्याने ज्यांना पुरस्कार देऊन ज्यांचा सत्कार केला जाणार आहे, त्यांच्या कार्याचा गौरव केला जाणार आहे असे सर्व आदरणीय शिक्षक बंधू भगिनी, त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे नातेवाईक बंधू भगिनी आणि अन्यही पुरस्कार मिळाला नाही पण आपल्या सहकार्याला पुरस्कार मिळाला तर आपण गेलं पाहिजे अशा भूमिकेत आलेले सर्व शिक्षक बंधू भगिनी. आज प्रास्ताविकामध्ये गायकवाडांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षकांचे पुरस्कार एका वर्षाचे आणि क्रीडा पुरस्कार मागच्या वर्षी राहिले ते दोन वर्षाचे आपण देतो आहोत. कल्पनाच ही आहे की शिक्षणाचा जो गाभा आहे, शिक्षणाचा जो आत्मा आहे तो विद्यार्थी आहे आणि तो विद्यार्थी जर आत्मा असेल तर त्याला न्याय देणारा शिक्षक आहे, इमारत नाही. इमारत चांगली असली पाहिजे, लायब्ररी चांगली असली पाहिजे, लॅबोरेटरी चांगली असली पाहिजे, टॉयलेट चांगले असले पाहिजे, मैदान चांगलं असलं पाहिजे, पण शिक्षकच चांगला नसेल तर या सगळ्या गोष्टीला काही अर्थ नसतो. आणि म्हणून गेल्या काही वर्षामध्ये हा प्रयत्न चालला आहे की शिक्षकांचं ट्रेनिंग कसं होईल, शिक्षकांना पुरस्कार कसे दिले जातील, शिक्षकांना त्यांच्या शिक्षक म्हणून नोकरीमध्ये सुद्धा बारा चोवीस या नियमाप्रमाणे ते प्रमोटच झाले असं गृहीत धरून वेतन श्रेणी कशी दिली जाईल, आता तर दहा वीस तीस करतो, असं सातत्याने प्रयत्न. शिक्षक उत्साहात कसा राहील, शिक्षक हा एका अर्थाने विद्यार्थ्यांवर मेहनत घेण्यासाठीची प्रेरणा असताना कसा राहील असा शासनाचा प्रयत्न चालला आहे. आणि त्यातलाच एक भाग प्रत्येक जिल्ह्यामध्ये दरवर्षी आपण शिक्षक पुरस्कार देतो. एकूणच नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे आपल्याला शिक्षकांना फार मोठी भूमिका बजावायला लागणार आहे, कारण माननीय मोदीजींनी तर दोन हजार वीसलाच नवीन शैक्षणिक धोरण घोषित केलं, परंतु अजूनही प्राथमिक प्राथमिकच्या आधीची मॉन्टेसरी म्हणजे बालवाडी जी सुद्धा आता संपूर्ण केंद्राच्या नियमामध्ये येणार, त्याचाही सिलेबस ठरणार, त्याच्याही शिक्षकांचं क्वालिफिकेशन ठरणार, त्याचंही शिक्षकांचं ट्रेनिंग ठरणार, त्याच्याही परीक्षा ह्या सेंट्रली होणार. सेंट्रली म्हणजे पेपर. आता काय झालं की तिथी बालवाडी जे काही दोन वर्ष मुलांना शिकवलेलं असतं त्याच्या आधारे एक छोटी तोंडी परीक्षा घेते. आता तोंडी असेल तरी त्याचा पॅटर्न विशेषतः बालवाडीचा राज्य स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर ठरणार. असं बालवाडीचं शिक्षण म्हणजे पहिलीच्या आधी दोन, पहिलीची चार आणि पहिलीच्या चार नंतर दोन अशी आठ वर्ष ही शिक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाची मानली गेली. दोन हजार वीस साली आपल्याकडे कोविडमुळे असं शासन होतं की ज्या शासनाने केंद्र जे ठरवेल ते आम्ही करणार नाही असा निर्णय केल्यामुळे थोडं रेंगाळलं. पण आता मात्र खूप त्या मानाने बावीसला नवीन सरकार आल्या आल्या आम्ही महाविद्यालयीन शिक्षणामध्ये, विद्यापीठी शिक्षणामध्ये नवीन शैक्षणिक धोरण इतकं वेगाने पळवलं तर आम्ही देशात फर्स्ट आलो. काल मुख्यमंत्र्यांसमोर जे प्रेझेंटेशन झालं ते मुख्यमंत्री खूप खुश झाले. पण बालवाडी, प्राथमिक आणि शाळा त्यामध्ये आपल्याला नवीन शैक्षणिक धोरणानुसार खूप गोष्टी करायच्या आहेत. ते करा असं म्हणून सोडता आपण खूप गोष्टी साधन म्हणून पुरवतो. तसं आपल्या जिल्ह्याने प्रयोग केला मॉडेल स्कूल योजनेचा आणि आता तो संपूर्ण राज्याने पॅटर्न सिलेक्ट केला, ठरवला की आपापल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण काही शाळा दरवर्षी मॉडेल स्कूल म्हणून करायचं. आपल्या जिल्ह्यात किती झाल्या तर तीन टप्प्यामध्ये चारशे एकोणपन्नास झाल्या. त्याचे काही पॅरामीटर्स ठरले. मुलींची टॉयलेट्स पहिली झाली पाहिजे, इमारतीची डागडुजी झाली पाहिजे, काही नवीन वर्ग सुरू झाले पाहिजे, मैदानं नीट झाले पाहिजे. अशा चारशे एकोणपन्नास शाळा आपल्या जिल्ह्यामध्ये तीन टप्प्यात झाल्या. चौथा टप्पा यावर्षी सुरू झाला, त्याला अठ्ठेचाळीस कोटी तरतूद आपण केली आहे आणि चौथ्या टप्प्यामध्ये अजून काही शाळा आपण घेणार आहोत. अनेक शाळांवर सोलर पॅनल लावणं, त्यातून इलेक्ट्रिसिटीचं बिल शून्य करणं, त्या आत्मनिर्माण करण्याचा प्रयत्न चालला आहे, डिजिटल शाळांचा प्रयत्न चालला आहे. नवीन रोबोटिक हा एका अर्थाने आगामी एक मला वाटते पंचवीस पन्नास वर्षामध्ये आता माणसांचं का काम रोबोच करेल. मग हे रोबोटिक काय आहे याचं लहानपणापासून प्रशिक्षण देणं, असे खूप खूप गोष्टी आपण करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पी एम श्री आणि सी एम श्री अशा काही शाळा सिलेक्ट झाल्या. तर आपल्या जिल्ह्यातल्या पी एम श्रीमध्ये तेरा शाळा सिलेक्ट झाल्या आणि सी एम श्रीमध्ये पंचवीस शाळा सिलेक्ट झाल्या. त्यांना पी एम श्रीसाठी केंद्रातून पैसा येतो, सी एम श्रीसाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून पैसे येतात. त्यातून त्या शाळांमध्ये गुणवत्ता म्हणून खूप गोष्टी आपण करणार आहोत. सारथी नावाची एक संस्था आपण उभी केली, त्याच्यामध्ये स्कॉलरशिप जी होते त्या स्कॉलरशिपला सगळ्यांनाच स्कॉलरशिप मिळत नाही. सारथीने आपली स्कॉलरशिप सुरू केली आणि दहा हजार रुपये प्रतिवर्ष आपण द्यायला सुरुवात केली. असं वेगवेगळ्या प्रकाराने शिक्षणाला प्राथमिक प्रामुख्याने बालवाडी शिक्षण प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिकची किमान दोन वर्ष पाचवी सहावी ही अतिशय पूर्ण सगळ्यांनी लक्ष केंद्रित करून करावी असा प्रयत्न चालला आहे. मी पुरस्कार प्राप्त शिक्षकांना तर फार आवाहन करणार नाही, कारण त्यांनी असे काही प्रयोग केले म्हणून तो पुरस्कार मिळाला. पण पुरस्कार न मिळालेल्या शिक्षकांना असं म्हणणार आहे की हे सगळे सगळ्या मदती ज्या आहेत त्याचा उपयोग करून आपण शाळेची गुणवत्ता वाढवली पाहिजे. ती गुणवत्ता आपण वाढवली तर शाळांमधला पट वाढेल, जो गेल्या दोन तीन वर्षामध्ये खूप वाढत चाललेला आहे. प्रायव्हेट स्कूलमध्ये उलट पालकांना लक्षात आलं की काही लक्ष विक्ष देत नाही, गलेलठ्ठ पगार या शिक्षकांना असतात, फी घेतात, मुलांकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळे झेडपीच्या शाळांमधलं प्रमाण आता वाढत. असाच पुरस्कार दादांच्या नावाने, स्वर्गीय वसंतदादांच्या नावाने क्रीडा पुरस्कार दिला जातो आहे. खेळ हे पूर्वी हौस होतं, आता खेळ हे करिअर झालं. साधं इंटरनॅशनल गेममध्ये कुठल्याही खेळामध्ये ब्रॉन्झ पदक जरी मिळालं तर महाराष्ट्र शासनाची क्लास वनची नोकरी without M P S C मिळते. साधं जागतिक स्तरावर एक गोल्ड मेडल मिळालं, दोन कोटी रुपयाचं शासन बक्षीस देतं. हेच खाली करत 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 तालुका लेवलपर्यंत आहे. म्हणजे उदाहरणार्थ राज्य स्तरावर गोल्ड मेडल मिळालं त्यांना क्लास थ्री जॉब आपण देतो विदाऊट एम पी एस सी. दहावी बारावीला सरावाला तुम्हाला वेळ द्यावा लागतो म्हणून तुमचं मार्क्स कमी होतील म्हणून पंचवीस मार्क आपण ग्रेस देतो. का तर आता फक्त खेळ असा राहिला की ज्याच्यामध्ये थोडेसे आपण थोडेसे मार्क. ऑलिम्पिकच्या आधीच्या सगळ्या स्पर्धांमध्ये आपली पारितोषिकं वाढली, कारण स्वतः पंतप्रधान महोदय लक्ष घालतात, खेळाडूंशी गप्पा मारतात, खेळाडूंना हवं नको बघतात. फक्त ऑलिम्पिक राहिलं की जे अठ्ठावीसला आता होईल, मग बत्तीसला होईल आणि छत्तीसला भारतात होईल. हे चांगलं तीन तीन चार चार ऑलिम्पिक ॲडव्हान्स वाटत. आपलं टार्गेट अठ्ठावीसला असणारच आहे, बत्तीसला असणार आहे, पण खेळाच्या दृष्टीनं आपलं टार्गेट छत्तीस आहे. शासनाने आत्तापासून प्रत्येक गेम एका वेगळ्या राज्यात करायचं. मुंबईत एक गेम होणार, आतापासून त्या गेमची सगळी तयारी करायला सांगितली. त्याचं ग्राउंड करून घ्या, त्याची गॅलरी करून घ्या, त्यासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी पुरवा. त्यामुळे छत्तीसच्या ऑलिम्पिकपर्यंत अशी स्टेज आली पाहिजे की ह्याही विषयात भारत मागे नाही. भारताचे सुद्धा मेडल्स ऑलिम्पिकमध्ये खूप आहेत. यासाठी जे खेळाडू आहेत आणि त्यांचे शिक्षक आहेत त्यांचं खूप महत्त्व आहे. दिसतंय असं की संध्याकाळची ग्राउंड अक्षरशः गजबजलेले असतात, पण त्यांना नीट प्रशिक्षण पाहिजे, त्यांना नीट साधनं पुरवले पाहिजे. एक शूटिंगचा गेम घेतला तर एक गन घेतली तर चार लाख रुपये लागतात.
आणणार कुठून ते? त्यासाठी सरकार काही योजना करते. एक प्रॅक्टिसमध्ये गोळी उडवली की पस्तीस रुपये लागतात, आणणार कुठून ते? या सगळ्याची मोडूल्स, या सगळ्याच्या योजना सरकार करते आहे, खूप प्रोत्साहन खेळाडूंना देत आहे. पण खेळाडूंनी मन लावून खेळलं पाहिजे. केवळ मेडलसाठी न खेळता देशासाठी खेळलं पाहिजे. केवळ सरकारी नोकरीसाठी न खेळता देशासाठी खेळलं पाहिजे. माझ्या देशाला ह्या एका विषयात थोडे मागे आहोत, आपल्याला पुढे आणायचं आहे. मी पुन्हा एकदा ज्यांचा ज्यांचा आज या ठिकाणी सत्कार होणार आहे त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि सरकार तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही यापुढे क्वालिटी एज्युकेशन, गुणवत्ता असणारं शिक्षण वाढवलं पाहिजे. तुम्ही यापुढे क्वालिटी स्पोर्ट्स, ज्याच्यामध्ये दमदार गेम आहे, अशा प्रकारचा गेम तुमचा वाढवला पाहिजे. अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून माझं बोलणं संपवतो.